नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज मंगळवार 23 जुलै, सकाळचे भीमा खोरे अपडेट. भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात सोमवार 22 जुलै सकाळी 6 ते आज मंगळवार 23 जुलै सकाळी 6 या 24 तासात पावसाने दमदार हजेरी लावली. सर्वाधिक नोंद मुळशी धरण पाणलोट क्षेत्रात कुंभेरी येथे 216 मिलीमीटर, भीमाशंकर 174 मिलीमीटर, खंडाळा 156 मिलीमीटर, पवना पाणलोट क्षेत्रात कोळे 103 मिलीमीटर, डिंबे पाणलोट क्षेत्रात राजापूर 74 मिलीमीटर, पिंपळगाव जोगे पाणलोट क्षेत्रात खिरेश्वर 74 मिलीमीटर. खोऱ्यातील 21 पैकी 16 धरणावर पावसाचा जोर वाढला. डिंबे धरणावर 26 मिलीमीटर, कळमोडी 58 मिलीमीटर, चासकमान 23 मिलीमीटर, भामा आसखेड 49 मिलीमीटर, वडिवळे 96 मिलीमीटर, आंध्रा 41 मिलीमीटर, पवना 106 मिलीमीटर, कासारसाई 41 मिलीमीटर, मुळशी 75 मिलीमीटर, टेमघर 105 मिलीमीटर, वरसगाव पानशेत प्रत्येकी 66 मिलीमीटर, खडकवासला 15 मिलीमीटर पाऊस नोंदवला. कळमोडी धरण पूर्ण क्षमतेने भरले असल्याने धरण सांडव्यातून 1271 क्युसेक्स विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. त्याचबरोबर वडिवळे धरण पाणीसाठा 91.51% झाला. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक जास्त असल्याने धरणाच्या सांडव्यामधून 5000 क्युसेक्स विसर्ग कुंडली नदीपात्रात सुरू करण्यात आला. भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रातून धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढली. खोऱ्यातील धरण पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत आहे. खोऱ्यातील 21 पैकी 18 धरणात 24 तासात एकूण उपयुक्त पाणीसाठ्यात 4.29 टीएमसीने वाढ झाली. सर्व धरणात मिळून एकूण उपयुक्त पाणीसाठा 47.13 टीएमसी एवढा आहे. भीमा खोरे स्थिती: माणिकडोह 13.92%, येडगाव 32.76%, वडद 37.36%, डिंबे 31.40%, घोड 9.24%, विसापूर 21.32%, चिल्लेवाडी 60.40%, चासकमान 35.61%, भामा आसखेड 35.08%, वडिवळे 91.51%, आंध्रा 44.80%, पवना 49.31%, कासारसाई 60.59%, मुळशी 48.96%, टेमघर 42.52%, वरसगाव 48.29%, पानशेत 62.10% तर खडकवासला 80.67% झाले. पुणे बंड गार्डन विसर्गात वाढ होत असून काल सायंकाळच्या तुलनेत आज सकाळी बंड गार्डनचा विसर्ग 3910 क्युसेक्सने वाढला. सध्या बंड गार्डन विसर्ग 11,731 क्युसेक्स असून तो दौंड येथून उजनीत मिसळतो. प्रत्यक्षात उजनीत दौंड येथून येणाऱ्या विसर्गात काल सायंकाळच्या तुलनेत 566 क्युसेक्सने वाढ झाली. दौंडचा विसर्ग 8631 क्युसेक्स इतका आहे. तर उद्या बुधवार 24 जुलै दुपारपर्यंत उजनीत दौंड येथून येणारी पाण्याची आवक 30,000 क्युसेक्सच्या घरात पोहोचण्याची शक्यता आहे. उजनी धरण अहवालानुसार उजनीत एकूण पाणीसाठा 52.53 TMC, त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे 11.13 TMC, तर धरण टक्केवारी उणे 20.77% आहे.